नमस्कार, मी निकेश राजपूत, संस्कृती फाउंडेशन सदस्य. अनेक दिवसापासून संस्कृती फाउंडेशन अनेक ऐतिहासिक महानाट्यांवरती काम करत आहे. या वर्षाचा कार्यक्रम हा नंदुरबार जिल्ह्यासाठी, नंदुरबार जिल्ह्यातील युवांसाठी, प्रत्येक सदस्यासाठी, प्रत्येक व्यक्ती असो, महिला असो, पुरुष असो, लहान मुलं असतील, या कार्यक्रम बघण्यासाठी हा सगळ्यात मोठा आव्हान संस्कृती फाउंडेशन करत आहे. कारण हा ऐतिहासिक कार्यक्रम हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित आहे. 300 कलाकारांना घेऊन नंदुरबारमध्ये 10 ऑगस्ट या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य होतं आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उर्वरित रक्कम खर्च काढून आपण जे काही कार्यक्रम करतोय ती रक्कम संस्कृती कला विद्यालयाला डोनेट होणार आहे आणि ते संस्कृती कला विद्यालय ज्यांना कला क्षेत्रात आवड आहे, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही, वर्षभर त्या कलाकारांना घडवण्याचं काम संस्कृती फाउंडेशन करणार आहे. तर संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासींना, लोकांना माझी ही हात जोडून विनंती आहे की छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन, आपले छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांचा जीवनकाळ काय होता, हा संपूर्ण देखावा तुम्ही बघायला या. धन्यवाद.